आगामी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार हालचाली सुरू आहेत. ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरला असतानाच महायुतीतील शिंदे गटाने मनसे प्रमुख राज ठाकरे यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी मोठा डाव खेळला आहे. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची गुप्त भेट घेतल्याने मनसे भाजप युतीच्या चर्चांना उधाण आलं होतं. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राज यांना सोबत घेण्यासाठी कंबर कसली असून ही जबाबदारी त्यांनी आपले विश्वासू सहकारी आणि मंत्री उदय सामंत यांच्यावर सोपवली आहे. सूत्रांनुसार एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांना महायुतीत सामील करून घेण्यासाठी उदय सामंत यांना पुढे केलं आहे. काही दिवसांपूर्वी सामंत यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवतीर्थवर खिचडी खाण्यासाठी भेट दिली होती. या भेटीपासूनच मनसे आणि शिंदे गटात चर्चा सुरू झाल्याची माहिती आहे. ही वाटाघाटी आता अंतिम टप्प्यात असून लवकरच शिंदे यांच्याकडून राज ठाकरे यांना स्नेहभोजनाचं निमंत्रण पाठवलं जाणार आहे. या भेटीतून मनसे शिंदे गट युतीचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळू शकतो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटानेही राज ठाकरे यांना सोबत घेण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. सामनाच्या अग्रलेखातून आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या वक्तव्यातून मराठी एकजुटीसाठी ठाकरे बंधू एकत्र यावं असा सूर आवळला जात आहे. ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्येही युतीची तीव्र इच्छा आहे. मात्र सूत्रांचं म्हणणं आहे की दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये याबाबत पुरेसा उत्साह नाही. यामुळे उद्धव राज युतीच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीत मराठी मतांचं ध्रुवीकरण टाळणं हा महत्व महायुतीचा प्रमुख उद्देश आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मत त्यांच्याकडे वळवण्याचा धोका आहे, ज्याचा थेट फटका महायुतीला बसू शकतो. यामुळे फडणवीस आणि दो शिंदे दोघेही राज ठाकरे यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. मनसे महायुतीसोबत युती केल्यास मराठी मतांचं विभाजन टाळता येईल असा महायुतीचा कयास आहे. तर दुसरीकडे मनसे स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास मराठी मतांची विभागणी होऊन भाजपाला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल.